नव साक्षर अभियान आलं, त्यानं सर्वांना शिक्षण दिलं, त्यानं सर्वांना शिक्षण दिलं, कुणी माग नाय राहिलं. त्यानं सर्वांना शिक्षण दिलं, कुणी माग नाय राहिलं.
नाय गेलो कवा शाळेत, नाय पेन्सिल धरली हाती, नाय पेन्सिल धरली हाती, कशी करावी आम्ही प्रगती.
नाय पेन्सिल धरली हाती, कशी करावी आम्ही प्रगती. नाय पेन्सिल धरली हाती, कशी करावी आम्ही प्रगती.
घरदार आणि पोरढोर, कष्ट केलं आयुष्यभर, कष्ट केलं आयुष्यभर, तवा मिळाली मीठ भाकर.
कष्ट केलं आयुष्यभर, तवा मिळाली मीठ भाकर. कष्ट केलं आयुष्यभर, तवा मिळाली मीठ भाकर.
शिकण्याचा विचार नाही केला, जन्म कष्टात गेला सारा, जन्म कष्टात गेला सारा, नाही मिळाला सुखाचा वारा.
जन्म कष्टात गेला सारा, नाय मिळाला सुखाचा वारा. जन्म कष्टात गेला सारा, नाय मिळाला सुखाचा वारा.
आलं गुरुजी आमच्या घरी, म्हणे अडाणी हाय का कुणी, म्हणे अडाणी हाय का कुणी, काढलंय फरमान शासनानी.
म्हणे अडाणी हाय का कुणी, काढले फरमान शासनानी. म्हणे अडाणी हाय का कुणी, काढले फरमान शासनानी.
नाव काढता शिकायाच भ्या वाटत मनामधी, भ्या वाटत मनामधी, आता शाळेला जायाच कधी.
भ्या वाटत मनामधी, आता शाळेला जायचं कधी. भ्या वाटत मनामधी, आता शाळेला जायचं कधी.
दिली शिकाय संधी आता, करू संधीच सोनं भारी, करू संधीच सोनं भारी, लिहा वाचायची मजाच न्यारी.
करू संधीच सोनं भारी, लिहा वाचायची मजाच न्यारी. करू संधीच सोनं भारी, लिहा वाचायची मजाच न्यारी.
लेकर धरीती आमचा हात, लावती अक्षराची या गोडी, लावती अक्षराची या गोडी, काढली शिकाया सवड थोडी.
लावती अक्षराची या गोडी, काढली शिकाया सवड थोडी. लावती अक्षराची या गोडी, काढली शिकाया सवड थोडी. नका राहू कुणी निरक्षर, वाचू लिहूया आपण समधी, वाचू लिहूया आपण समधी, नव्या युगाची होईल नांदी. वाचू लिहूया आपण समधी, नव्या युगाची होईल नांदी. नव्या युगाची होईल नांदी. नव्या युगाची होईल नांदी.